रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
2 वर्ष खोक्याचे भ्रष्टाचाराचे सरकार राहिलेले आहे, अंबादास दानवे. कोस्टल रोड भुयारी मार्गामध्ये कारचा अपघात, चालकाचं नियंत्रण सुटला आणि भुयारी मार्गातील भिंतीला जाऊन धडकली गाडी. शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यांसाठी काँग्रेसचे पवनार येथे रस्ता रोको आंदोलन. पुणे शहर ड्रग्जमुक्त होऊ दे, पुण्यातील तरुणाचे पांडुरंगाकडे साकडे. महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळील बसी धरणाजवळ 5 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना. महाराष्ट्र की बंदूक राष्ट्र, 48 तासात गोळीबाराच्या 3 घटना, राज्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंदावडे. महाराष्ट्रात दुधाचा दर सर्वात कमी, अमूलच्या फायद्यासाठी सरकारकडून दूध भुकटीची आयात, नाना पटोलेंचा गंभीर आरोप. 50% जास्त आरक्षणासाठी संविधानात बदल करावा लागेल, काँग्रेसचा नितीश कुमारांना पाठिंबा. दिल्लीच्या दुर्घटनेतील 3 मृतदेह सापडले, पावसाळ्यामुळे झालेल्या विविध दुर्घटनांमध्ये मृतांची संख्या 8 वर. पैशाची देवाणघेवाण झाल्याशिवाय 300 शब्दाच्या निबंधाची शिक्षा अशक्य, राज ठाकरेंची अमेरिकेतून टीका. शरद पवार अजितदादांच्या आणखी एका बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार, माजी आमदारांसह 16 नगरसेवक दादांची साथ सोडण्याच्या तयारीत. लोकसभेच्या निकालाने सर्वांना जमिनीवर आणलं, राज ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, राजू शेट्टी यांचा आरोप. लोकशाहीचा विश्वासघात करणारे सरकार या महाराष्ट्रात बसलेले आहे, नाना पटोले. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या 4 जागांचा आज निकाल. अर्थसंकल्पीय योजना लागू झाल्यानंतर विरोधी पक्षांची पळताभुई थोडी होईल, अरुण सावंत. पैशाच्या कारणावरून झाला वाद, 5 आरोपींवर गुन्हा दाखल तर 4 आरोपी फरार. सुंदर बैलाच्या व्यवहारावरून वादातून गोळीबाराचा थरार, निंबाळकर खून प्रकरणातील आरोपी गौतम काकडे यांना अटक. सुप्रिया सुळेताई अब्जापती करोडापती आहेत, त्यांना लाडक्या बहिणीची मदत काय करणार, संजय गायकवाड. नीट पेपर फुटी प्रकरणी तिघांची चौकशी, सीबीआयचे पथक लातूरात धडकले, प्रक्रिया अंतिम टप्प्यात.
उद्योग गुजरातला पळवले आणि ड्रग्ज महाराष्ट्रात येत आहेत, आदित्य ठाकरे यांची टीका. बलात्काराच्या गुन्ह्यातील 1 वर्षापासून फरार आरोपीला अटक. पत्र्यावर गेलेला बॉल काढणं जीवावर बेतलं, विजेचा शॉक लागून 10 वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू. उल्हासनगरात इमारतीच्या टेरेसवरून पडून कामगाराचा मृत्यू.